नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी पाऊस जो आहे हा झालेला आहे आणि बरेच शेतकरी आता पाया पेरणीला तयारीला लागणार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जे पीक घेतलं जातं याच्यामध्ये पहिलं तर कापूस आहे आणि दुसरं म्हणजे सोयाबीन. तर आपण कापसावर डेली व्हिडिओ बनवत असतो, परंतु सोयाबीनवर मात्र बऱ्याच वेळा व्हिडिओ टाकता येत नाही. तर आज आपण सोयाबीनवर व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि विशेष म्हणजे ईगल या कंपनीचे तीन वाण आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण मागची व्हिडिओ टाकली तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी असं सांगितलं की आम्हाला ईगलचेच वाण खूप चांगले वाटले, बाकीचे तर सगळे फेल गेल्यासारखेच झालेत. मग आता पाहूयात की ईगलचे असे तीन वाण जे आपल्याला तीनही वाण वेगवेगळ्या प्रकारचे वैशिष्ट्ये आहेत आणि जे आपण लागवड करू शकतो. अधिकाधिक उत्पादन मिळवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न घेऊ शकतो. तर अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला लागवड कशी करावी किंवा खत व्यवस्थापन कशा पद्धतीने ठेवावं याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सोयाबीनमध्ये आपण ईगलचे आज वाण पाहतो, ईगल सीडचे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो वाण आहे हा सगळ्यात चांगल्यापैकी चालतो, ईगल एकशे अकरा. ईगल एकशे अकरा हा जो वाण आहे हा नव्वद ते शंभर दिवसामध्ये तयार होतो. विशेष म्हणजे या वाणाला अतिशय जास्त फुटवे असतात आणि दोन ते अडीच फूट जवळजवळ याची उंची असते. पहा, तुम्ही जर अतिशय जास्त नत्राचा जर वापर केला तर याच्यामध्ये तुम्हाला फुटवे कमी आणि पेऱ्याचं अंतर जास्त पाहायला मिळेल, म्हणजे ती साडेतीन फुटापर्यंतही पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळं जे नत्रयुक्त खतं आहेत त्यांचा वापर थोडासा कंट्रोलमध्ये ठेवा. आणि विशेष म्हणजे याला शेंगाचं प्रमाण जास्त राहतं, शेंगाचं प्रमाण जास्त राहिल्यामुळे उत्पादनसुद्धा चांगलं वाढतं. आता याच्यामध्ये खत व्यवस्थापन करताना नेहमी लक्षात ठेवा, नत्रयुक्त जास्त खतांचा वापर करायचा नाही. सल्फर दोन्हीही खतामध्ये दोन डोस जर करत असाल तर दोन्हीही खतामध्ये आपल्याला सल्फरची मात्रा द्यायची आहे. त्यासोबत बेसल डोस करताना जर तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेता येत नसेल किंवा तेवढं बजेट बसत नसेल तर तुम्ही काय करू शकता की त्याच्यामध्ये नऊ चोवीस चोवीसची ॲड करू शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला न्यूट्रिएंटसुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे काय आहे की साधारणतः दहा किलोची जर बॅग घ्यायचं म्हटलं तर आठशे नऊशे रुपये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटला द्यावे लागतात. त्यापेक्षा सरळ सरळ शंभर रुपये जर तुम्ही दाणेदार खताला जर जास्त दिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा पाहायला मिळतात. मग त्यामुळे तुम्ही ती बॅग देऊ शकता. आणि नेहमी लक्षात ठेवा, सल्फरचा दोन्ही वेळा वापर करायचा आहे, सुरू पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये पण आणि दुसरं जर करत असाल तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पण. हे दोन्ही जर वापर केला तर तुम्ही साधारणतः जे दहा क्विंटलचं तुमचं ॲव्हरेज आहे ते साधारणतः बारा ते तेरा क्विंटलपर्यंत आरामात जाऊ शकतं. याचं कारण असं की साधारणतः शंभर बिया ज्यावेळेस घेतलं तर बारा ते चौदा ग्रॅम आपल्याला सरासरी वजन मिळतं. पण हेच जर वजन तुम्हाला साधारणतः सोळा सतरा अठरा ग्रॅमपर्यंत न्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सल्फर देणं महत्त्वाचं आहे. आणि सल्फर जर दिलं तर निश्चित आपल्याला त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ झालेली पाहायला मिळू शकते. त्यानंतरचा दुसरा जो वाण आहे हा आहे ईगलचा एक्क्याऐंशी हा वाण. एक्क्याऐंशी हा वाणसुद्धा महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी लागवड केला जातो आणि हे ईगलचे सुधारित वाण आहेत. हा वाणसुद्धा नव्वद ते एकशे पाच दिवसाचा आहे. विशेष म्हणजे ज्या पट्ट्यामध्ये जास्त पाऊस होतो त्या पट्ट्यामध्ये ईगल एक्क्याऐंशी या वाणाचा वापर तुम्ही करू शकता, कारण जास्त जर पाऊस झाला तरीसुद्धा या वाणाला काही होत नाही आणि शेंगसुद्धा तडकत नाही. त्यामुळे तुम्ही ईगल एक्क्याऐंशी या वाणाचा वापर करू शकता. विशेष म्हणजे किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो या वाणावर कमी असतो आणि शेंगाचं प्रमाण इथं सुद्धा चांगल्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे हाही वाण आपण लावू लागवड करू शकतो. विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जो पट्टा जास्त पावसाचा आहे अशा पावसाच्या पट्ट्यामध्ये ईगल एक्क्याऐंशी हा वाण आपण लागवड करू शकतो. त्यानंतर तिसरा जो वाण आहे हा आहे ईगलचा एकशे एकतीस हा वाण. आता एकशे एकतीस हा वाण असा आहे की ज्या शेतकऱ्यांना अर्ली उत्पादन घ्यायचं आहे, म्हणजे लवकर सोयाबीन काढून लगेच मोकळं व्हायचं, परत पुढचं पीक घ्यायचं आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी ईगल एकशे एकतीस हा वाण अतिशय बेस्ट आहे. साधारण पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसामध्ये निघणारा हा वाण आहे. म्हणजे अक्षरशः तीन महिने आपल्याला फक्त तीन महिन्यामध्ये जिकडं तिकडं करणारा हा वाण आहे. मध्यम आणि उंच आकाराचं झाड आहे, म्हणजे मध्यम खूप जास्त वाढ याला नाही आहे, म्हणजे आडवी वाढ कमी आहे आणि उंची जास्त प्रमाणात याला पाहायला मिळते. मध्यम आकाराचं झाड किडींना प्रतिकारक्षम आहे आणि विशेष म्हणजे याचं रेकमेंडेशन सोयाबीन पट्ट्यामध्ये जास्त केलं जातं. म्हणजे ज्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन जास्त आहे, जसं की विदर्भ आहे, मराठवाडा आहे, तर इथं आपण ह्या वाणाची शिफारस कंपनी करते. आणि विशेष म्हणजे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवस हा कालावधी अतिशय कमी आहे. ज्या ठिकाणी पाऊस खूप लेट पडतो किंवा सुरुवातीच्या कालावधीमध्ये पाऊस असतो, ज्यांच्याकडे सुरुवातीचा पाऊस होतो मान्सून पाऊस, तर मान्सून पाऊस ज्यांच्याकडे होतो ते शेतकरी ह्या वाणाची लागवड करू शकतात. दुसरं, ज्यांना अर्ली पीक घ्यायचं आहे ते सुद्धा याची लागवड करू शकतात. तर दोन्ही पद्धतीच्या शेतकऱ्यांसाठी हा वाण अतिशय महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे हे तीनही वाण टॉपमध्ये आहेत जे तुम्ही लागवड करू शकता. आता उत्पादन वाढीसाठी काय करायचं आहे? आता उत्पादन वाढीसाठी पहा, तीन पद्धतीचं आपण काम करतो. एकतर पहिली गोष्ट पेरणी करतो, रेग्युलर पेरणी. दुसरी गोष्ट आपण टोकन यंत्राचा वापर करतो आणि तिसरं सरी पद्धत आपण त्याच्यामध्ये अवलंब करतो. आता या तिन्हीमध्ये पेरणी सगळ्यात जास्त चालते. तर मित्रांनो लक्षात ठेवा, पेरणी कर करत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो. त्यापेक्षा आपण जर टोकन यंत्राचा जर वापर केला तर टोकन यंत्रामध्ये आता पहा, टोकन यंत्रामध्ये आणि पेरणीमध्ये फरक काय, तर साधारणतः पेरणीमध्ये आपल्याला पंचवीस ते तीस किलो बियाणं लागतं. हेच जर आपण टोकन यंत्राने जर केलं तर साधारणतः सतरा ते अठरा किलोमध्ये आपली एक एकर टोकन होतं. विशेष म्हणजे टोकनमध्ये थोडासा लेबरला त्रास होतो, परंतु पेरणीचा आणि लेबरचा जर हिशोब केला तर येऊन एकच पडतं. आणि जर तुम्ही स्वतः घरी जर राबले तर तुमचा तोही खर्च वाचून जातो. टोकन पद्धतीमध्ये दोन्ही झाडांमधलं अंतर आणि दोन्ही ओळींमधलं अंतर सफिशियंट राहतं, परिणामी झाड चांगल्यापैकी डेव्हलप होतं आणि शेंगाही चांगल्या प्रमाणात येतात आणि विशेष म्हणजे हार्वेस्टिंगला याला जास्त त्रास होत नाही. आता तिसरा जो पॅटर्न आहे जो की बेड पद्धत. आता बेड पद्धतीमध्ये तुम्ही साडेतीन ते चार फुटाचं बेड करू शकता आणि प्रत्येक बेडवर दोन लाईन, साधारणतः दोन झाडामधलं अंतर आठ ते दहा इंचापर्यंत ठेवू शकता. हे जर अंतर आपण ठेवलं तर साधारणतः चौदा किलो बियाणं आपल्याला एकरी लागणार आहे.
चौदा किलो बियाण्यामध्ये आपल्याला जवळजवळ पंधरा ते सोळा क्विंटलचा उतारा अगदी आरामात मिळतो. आता बरेच शेतकरी म्हणतात की हा येतच नाही, कारण तुम्ही पाहतच नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे मी जनरल सांगतोय, असं खूप वाढवून सांगत नाही. बऱ्याच शेतकरी आहेत जे आपल्या कॉन्टॅक्टमधले आहेत, जे दरवर्षी टोकन पद्धतीने करतात बेडवर, आणि बेडवर त्यांना अगदी आरामात तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा क्विंटलपर्यंत उत्पादन उतारा घेणारे शेतकरी आहेत. तर ह्या पद्धतीचा तुम्ही अवलंब करा. फक्त पेरल्याने जास्त मिळतं असं नाही, झाडं जर चांगलं डेव्हलप झालं, झाड जर चांगलं वाढलं तर त्याच्यामध्ये सुद्धा उत्पादन चांगलं मिळतं आणि ते सुद्धा आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळं लागवड करताना नवीन पॅटर्नचा यावर्षी लाग वापर करा, कारण इथं आपला काय होतोय, खर्च जास्त होतोय. आपल्याला खर्च कमी करायचा आहे, कारण सोयाबीनला भाव यावर्षीसुद्धा खूप जास्त राहणार नाही आहे आणि हे बाकीसुद्धा आपण ऐकलेलं आहे. त्यामुळं सोयाबीनकडं खूप जास्त खर्च करण्याचा जो तुमचा कल असेल तो कमी करा आणि कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त कसं घेता येईल त्याचा विचार करा. खत व्यवस्थापनामध्ये दोन खत व्यवस्थापन केले तर लक्षात ठेवा, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट पहिल्या खतामध्ये वापर करा, सोबत त्याच्यामध्ये सल्फर नव्वद टक्क्यांचा वापर करा आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा सल्फरचा वापर करा. कारण सल्फर का वापरायचं आहे तर पहिली गोष्ट न्यूट्रिएंट अपटेक झाली पाहिजे, वातावरण खराब राहू शकतं. दुसरी गोष्ट, सोयाबीन हे तेलबी आहे आणि तेलबियाच्या उत्पादनासाठी किंवा जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सल्फर वापरणं गरजेचं आहे, कारण सल्फर जर वापरलं नाही तर त्या तेलबियाचं वजनसुद्धा वाढणार नाही. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.